ांजुल खादरी यांना पदाची उमेदवारी दिलेली आहे शहराच्या दृष्टीनं येणाऱ्या नगरपालिकेच्या दृष्टीनं एक सक्षम उमेदवार या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं देण्यात आले उमेदवार काँग्रेस पक्षाच्या वतीनं सगळ्याच्या सगळ्या जागा या ठिकाणी भरण्यात आलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीच्या दृष्टीनं अनेक वार्डामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं खूप मागणी होती आणि त्या ठिकाणी त्या अनुसरून फॉर्म भरलेले पण महाविकास आघाडी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसून विद्रॉल करेल म्हणजे नंतर ॲडजस्टमेंट होणार महाविकास आघाडीचं होणार त्यांना किती जागा फार मोठा आज सांगून उपयोग नाही ज्यावेळेस तो अंतिम होईल त्यावेळेस आपल्यामुळे चित्र क्लिअर होईल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार शैवेंद्र पवार गटाच्या पक्षातील काही जण तुमच्या पक्षात आलेले असं तिथं अनेकांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आपल्याला यादी आल्यानंतर कळत आणि एक सक्षम चॅनल या ठिकाणी आपण काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब आदरणीय अमित भैया आदरणीय डॉक्टर काळगेसाहेब आणि मुंदीर नगरपालिकेसाठी प्रभारी म्हणून असणारे आदमी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक चांगलं पॅनल उदगीरच्या विकासाच्या दृष्टीनं पुढे जाणारं नवीन नेतृत्व घेऊन जाणाऱ्या मुलांना या ठिकाणी काँग्रेस पक्षानं संधी दिली आहे येणाऱ्या काळामध्ये हे चित्र आपल्याला हवं हो स्पष्ट धन्यवाद घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्रमाझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा